शेतकरी मित्रांनो, आपण इथं सोयाबीन लागवडीसाठी साऱ्या पाडणं चालू आहे. हे आहे दोन दोन फुटाच्या साऱ्या आणि दोन ओळीत आपण दोन दोन फूट अंतर घेतलं आणि ह्या सारीमध्येच पुन्हा ते काकर टाकून आपण पुन्हा ती सारी म्हणजे अंतर सारखं राहण्यासाठी सुवा न टाकता आपण इथं वापरत आहोत. आणि दोन ओळीमध्ये दोन अं फूट अंतर ठेवून आपण ह्या साऱ्या पाडत आहोत. आणि त्याच्यानंतर ह्या साऱ्या पाडल्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं खत वगैरे नाही घ्यायचं आपल्याला, कारण हे हळदीचं शेत असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं खत आपण घेतलेलं नाही. तर अशा प्रकारे साऱ्या पाडणं चालू आहे, आपण इथं बघू शकता. आणि याच्यामध्ये खत का घेतलं नाही तर हे हळदीचं शेत असल्यामुळं याच्यामध्ये सर्व जीवन जाते हळदीच्या शेतामध्ये, जमिनीत सुपीक बनते, निर्जंतुक बनते आणि मागच्या वर्षी साठासुद्धा पिकाला उपलब्ध होते. आणि इथं चालू आहे आपल्या आधी सोयाबीन लागवड. तर दोन ओळीतलं अंतर दोन फूट घेऊन आपण इथं नऊ नऊ इंचावर किंवा एका फुटावर तीन ते चार बिया इथं टोकन पद्धतीने घेणं चालू आहे. आणि व्हरायटी आहे यू आर यू बी प्रक्रियायुक्त आपली बलदेव सत्तेचाळीस. आणि या व्हरायटीला कुठल्याही प्रकारचं बीज प्रक्रियेसाठी औषधी लावायची गरज नाही. दुसरी गोष्ट, कुठल्याही प्रकारचं खाद्य टाकताना त्यामध्ये एक्स्ट्रा खाद्य जसं सल्फर, मायक्रोन्यूट्रन्स असंही टाकायची गरज नाही किंवा एखादं बुरशीनाशक अशाही प्रकारचं टाकायची गरज नाही. आणि फवारणीमध्ये सुद्धा बुरशीनाशक, टॉनिक, विद्राव्य खत एकोणीसशे एकोणीस झिरो बावन्न चौतीससुद्धा टाकायची गरज नाही, कारण ही व्हरायटी you R B प्रक्रियेमध्ये हिची प्रक्रिया केली आहे. त्यासाठी आपण याला एक यू आर बी म्हणजे उत्पादन शक्ती वाढवणे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, उगवणशक्ती वाढवणे, बलवान बनवणे. त्यामुळे पानाची जाडी भरपूर येते आणि रसशोषक करणारे किडे पण येत नाही, आळी पण कमी येते. त्यामुळे फक्त कीटकनाशक वापरू शकतो आपण. तर पहिली फवारणी क्लोरोपायरिफॉस प्लस एम पंचेचाळीस तीस मिली तीस ग्राम उगवणीनंतर पंधरा दिवसांनी आणि त्याच्यानंतर साधारणतः प पुन्हा पंधरा वीस दिवसांनी इमाम प्रोफेक्स सुपर आणि एम पंचेचाळीस आणि चौथी फवारणी फुलाच्या अवस्थेपासून कळी अवस्थेपासून इमामेक्टिन दहा ग्राम, पुन्हा इमामेक्टिन दहा ग्राम पंधरा दिवसांनी. अशा प्रकारे आपल्याला इथं फवारणी घ्यायची आहे. कुठल्याही प्रकारचं एक्स्ट्रा असं अन्नद्रव्य वगैरे आपल्याला इथं घ्यायचं नाही. आणि आपण इथं या व्हरायटीला एकदम चांगल्या प्रकारे लागवड करणं चालू आहे, दोन फूट बाय नऊ इंच एक फूट अशा प्रकारे. तर व्हरायटी बलदेव सत्तेचाळीस यू आर यू बी प्रक्रियायुक्त भरघोस उत्पादन देणारी व्हरायटी. मागच्या वर्षीसुद्धा आपल्याला टोकन पद्धतीला एकोणीस क्विंटलपर्यंत उत्पादन दिलं होतं आणि या वर्षीसुद्धा आपल्याला इथं भरपूर उत्पादन देईल अशी अपेक्षा आहे. पेरणीलासुद्धा आपल्याला मागच्या वर्षी पंधरा सोळापर्यंत उतारे दिले होते, यावर्षीसुद्धा देण्याची शक्यता आहे. बघू आपण कशा प्रकारे उत्पादन येते. आणि या शेतामध्ये इथं आपल्याला हळदीचे कंद जे पडले होते ते पण इथं निघाले आहेत. तर बघू आता काय काय होते ती, कशा प्रकारे आपलं नियोजन व्यवस्थापन होते ते.